पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक सहा, ओवी क्रमांक एकशे एकवीस. हे असो वैसेचे शेवटे जसे एकचे वे वांजुटे मग ते मोहाची त्रिपुटे नाचू लागे. तसे झाले श्री अनंता तसे तरी मी न म्हणता जरी तयाच्या न देखता अतिशयो येत पहा पानवल कैसे चोज के उपदेशू केवते झुंज परी पुढे वालभाचे भोज नाचत असे. आवड्याने लाजवे व्यसनाने शिनवे तसे आणि न बोलवे तरी तोची काय. म्हणून भावार्थ तो यायचा अर्जुन मैत्रियेचा कुवासा की सुखे शंगारीला मानसा दर्पण होतो. या परी बा पुण्य पवित्र जगी भक्ती बीज सी सुक्षेत्र तो श्रीकृष्ण कृपे पात्र याची लागे. होका आत्मनिवेदन तळीचे जे पाटिका होय साख्याचे पार्थोधिष्ठात्री ते तिचे मातकागा पाही गोसाविन वर्णिजे मग पायिकाचा गुण घेजे ऐसा अर्जुन तो सहजे पडे हरे. पहा पानुरागे भजे जो प्रियतमे मानिजे ते पती होणे काय न मानिजे पतिव्रता. तसे अर्जुनाचे विशेष स्तवावा ऐसे आवडले मजीवा जे तो त्रिभुवनाचे आदैवा एका यतनो झाला. जयाचे आवडीचे ने पांगे अमूर्ती मूर्ती आवगे पूर्ण परी लागे अवस्था जयाची. तोषोते म्हणते दैव कसे बोलाचे हवाव काय ना ते हन बरव जिनून आले. हा हो नवल नोहे देशे मराठी बोलजे तरी ऐशे वाणे उमटता आहे आकाशे साहित्य रंगाचे. कैसे उन्मुखाचने तार आणि भावार्थ पडे गार याची श्लोकार्थ कुमुदिनी फार साव्या होते. चाडाची निचाडा करे तसे मनोरथी ये थोरे तेने मिळले अंतरे तेच डोलो आला. ते निवृत्ती दासासे जाणितले मग उदान द्या म्हणितले नवल पांडव कुळे पाहिले कृष्णा देवसे. देवके अवदरे वाहिला यशोदा सायशे पाळिला की शे की उपयोगा गेला पांडवासे. म्हणून बहु दिवस ओळगावा कावसरू पाहुणे निववावा हाही सुसुतया सदैवा पडेचिना. हे शोकता सांगे वेगे मग म्हणे सलगे देवा हे संतीची ने अंगे न ठकते माझ्या हिरव्या लक्षणांच्या निज सारा मी आपाडे किरा पुरा परी तुमचे ने बोले अवधारा थोरावे जरे ते तुम्ही चित्त द्याल तरी ब्रह्मा मिया होई जेल काय झाले अभ्यासी जल सांगाल जे. हा हो नेनो कवनाची कहाणे ऐकून लागी जत असो अंत करणे अशी झालीपणाची शिरयाने कायसी देवा. हे अंगे म्या होई जोका इतुलो गोसावी आपलेपणे की जोका तो हसणे श्रीकृष्ण हो का करू म्हणते. देखा संतोषी एक न जोडे तो सुखाचे संग कसाकडे मग जोडिल्या कोणीकडे अपुरे असे. तैसा सरशु बळिया सेवके म्हणून ब्रह्माई होय तो कौतुके परे कैसा भारी आतला पिके देवाचे नी. जो जन्म सहस्त्रची साठी इंद्रियाधिक आहे महागो भेटे तो आधुनिकी तुला किरीटी जे बोलू ही नस आहे. मग एका जे पांडवे म्हणतेले म्या ब्रह्म होवावे ते असे देवे अवधारिले. तिथेशी एक विचारिले जे या ब्रह्मत्वाचे डोळे झाले परी उदरा वैराग्य आहे आले बुद्धीच्या. एरवी दिवस तरी अपुरे परिवैराग्या संताचने भरे जे समभाव मोहरे मोडून आला. म्हणून प्राप्ती फळे फळता यास वेळ न लगेल आता होय ऋतू ऐसा अनंता भरवसा झाला. म्हणे जे जे हा अधिष्ठेल ते आरंभीची या फळेल म्हणून सांगितला तला न वचल अभ्यास वाया. जसे विवरून या श्रीहरे म्हणते ते अवसरे अर्जुन हा अवधारे पंतराजो. ते प्रवृत्ती रूपच्या बुडे जसे निवृत्ती फळाच्या कोडी जे मार्गीचा कापडे महिषो जा अजूने. पयोगी वनदे वाहिले आडवी आकाशे निघाले की ते अनुभवाच्या पावले धोरण पडिला. ते आत्मबोधाचे उजुकारे दावितली एकसरे की यर सकळ मार्ग निदसुरे सांडून पाठी महर्षीने आले साधकांचे सिद्ध झाले आत्मविद थोरावले येण्याचे पंथे. हा मार्ग जे देखिजे ते तहान भूक विसरीजे रात्री दिवस नेणे वाटिये. चालता पाऊल जेथ पडे तेथ अपवर्गाची खाणे उघडे वांटल्या तरी जोडे स्वर्ग सुख. निजे पूर्विल्या मोहरा की ये जे पश्चिमेच्या घरा निचळपणे धनुधरा चालले तिंचे. येणे मार्गे जया ठाया जाईजे तो गाव आपणाशी होईजे हे सांगू काय सहजे जाणसी तो. ते पार्थे म्हणितले देवा तरी त्याची मग केव्हा का आरती समुद्राने न काढावा बुडत जी मी. तो कृष्ण म्हणती ऐसे हे उत्कल बोलणे कायसे आम्ही सांगतो तुझा पैसे वरी पुशिले तुवा. सुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमानसमात्मनः नातृजन्तं नाति नीचं चैलाजिनकुशोत्तरम. तरी विषय आता बोली जल प्रति अनुभव उपयोगा जाईल म्हणून तैसे एक लागेल स्थान पाहावे. ते अनुरकाचिने कोडे बैसिल्या उठो नावडे वैराग्याचे दोन्ही चढे देखिल्या जे. जो संती वसिला ठावो सुतुशासी सावावो मना होय उत्सावो धैर्याचा. अभ्यास जो आपण याते करे हृदयाते अनुभव वरे ऐसी रम्यपणाची थोरे अखंड जेथ. जे आड जाता पार्था तपस्या मनोरथा पाखंडी आहे आस्था समूळ होय स्वभावे वाटे येता जरी वरपडा झाला उचिता तरी सका मुही परी मागवता निघोस विसरे. ऐसे नेन रहा तया ते राहावे ब्रह्म तया ते बैसवे आपणचे ववे विरक्ती ते.
हे राज्यभर सांडिजे मग निवांता येथीचे असिजे. हे शंगारी काही उपजे देखती खेवो. जे येणे माने बरवंट आणि तशी अति चोकठ ते अधिष्ठान प्रगट डोळा दिसे. आणि काही एक पहावे जे साधकी वसती व्हावे आणि जनाचे पाय रवे रुळीची ना. जे अमृताचे ने पाडे मुळाही सकट गोडे लोटती दाटे झाडे सदा फळते. पावला पावला उदके वर्षाकाळे अति चोखे निर्झर का अभिषेके सुलभ जेथ. हा आतपुही आळू माळू जंजे तरी शीतळू पवनू अति निश्चळू मंद झुळके. बहुत करून शब्द दाट न रिगे श्वापद चोखन पद तेवते नाही. पाणी लगे हंसे दोन्ही चारी सारसे कवणे एके वेळे बैसे तरी कोकिळेही हो. निरंतर नाही तरी आली गेली काही हेतू काय मयूरही आम्ही नान म्हणो. परी आवश्यक पांडवा ऐसा ठाव जोडावा ते निगुडमठ व्हावा का शिवालय. दोही माझी आवडे ते जे मानले होय चित्ते बहुत करून एकांते बसेजे गा. म्हणून तसे ते जाणावे मन राहते पाहावे राहील ते रचावे आसन ऐसे. वरी चोकट मग सेवडे माझी धूतवस्त्राची घडे तळवटी आमोडे कुशांकुर. सुकोमळ सरिसे सुबुद्धू राहते अपैसे एक पाडे तसे ओझा घाले. परिसावियाची उंच होईल तरी अंग न डोलेल नीच तरी पावेल भूमिदोषू. म्हणून तसे न करावे समभावे धरावे हे भुवसु व्हावे आसनेसे. तत्रैकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविशासने युज्वा गो गमात्म विशुद्धये. मग त्याचा आपण एकाग्र अंतःकरण करून सद्गुरुस्मरण अनुभविजे. जे स्मरतेने आदरे सबाय सात्विके भरे जव काठीण्य विरे अहंभावाचे. विषयांचा विसरू पडे इंद्रियाची कसम मोडे मनाची घडी घडे हृदया माझे. ऐसे एक हे सहजे फावे तव राहीजे मग त्यांची बोधे बैसीचे आसनावरे. आता अंगा ते अंगवरे पवना ते पवनू धरे ऐसी अनुभवाची उदरे होची लागे. प्रति मागवते मोहरे समाधी लाडी उतरे आवे अभ्यासरे बसत खेवो. समुद्री पौडी ऐशी ती सांगितले आता परी ऐशी तरी उर्या जाघनाशी जोडून घाले. चरण तळे देवडे आधार मुद्रमाच्या बुडे सुगटी ते गाडे संचरे पा सवितो तळी ठेवेजे तिने सिवनीमध्ये पिढीजे वरी भजितो सहजे वामचरणो. गुदमेढा औतते चारे उंगळे निघुते ते सार्थ सार्थ प्राप्ती सांडुन्या. माझी आंघोळ एक निघे ते टांचीचे ने उत्तर भागे नेट वारे अंगे पेलेले ने उचले का नेनजे तसे पृष्ठांत उचलीजे. गुल्फद्वय दरिजे तेनेची माने. मग शरीर संचू पार्था अशेषे सर्वथा पाशणेचा माथा स्वयंभूय.
अर्जुना हे जाण मूळबंधाचे लक्षण वर्जासन गौण नाम यासे ऐसे आधारी मुद्रा पडे आणि आधींचा मार्ग मोडे ते अपमान अंतुलकडे ओट लागे. समं काय शिरोग्रीवं धारयन् चलं स्थिरः समप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वदिशश्चानवलोकयन्. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक सहा ओळी क्रमांक एकशे एकवीस ते ओळी क्रमांक दोनशे पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.